चला, पहिला टेन्स आहे आपला simple present tense. Simple present tense. सगळ्यांना दिसतंय ना रे सिम्पल प्रेझेंट टेन्स? ओके, चला बाळांनो, सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे काय? साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळाचा मराठी फॉर्म्युला काय रे? त, ता, ती. म्हणजे काय बरं? वाक्याच्या शेवटी त, त, ती, ते आलं की समजून जायचं तर साधा वर्तमान काळाचं वाक्य आहे. चला आता इंग्रजी वाक्य इंग्लिश मध्ये फॉर्म्युला सांगा.
Subject plus V S plus object.
Very good. निगेटिव्हचा सांगा.
Subject plus do oblique does plus not plus verb plus object.
Question वनचा सांगा.
Do oblique does plus not plus subject plus verb plus object.
Very good. Question tag लावायला विसरू नका. क्वेश्चन टू चा फॉर्म्युला सांगा.
W H plus do oblique does plus not plus subject plus verb plus object.
Very good, nice nice. Question tag लावायला विसरू नका. चला बाळांनो, मला याचा नियम सांगा. नियम.
I, we, you, they.
जर subject I, we, you, they हे असतील तर यांना काय वापरायचं?
They.
वर्ब मध्ये
You.
वर वापरायचं आणि निगेटिव्ह मध्ये Don't वापरायचं.
Don't.
आता subject he, she, It, name असतील तर काय वापरायचं?
She, name. Name. S S.
वर्बला एस किंवा ईएस आणि निगेटिव्ह मध्ये Doesn't वापरायचं.
Doesn't.
Very good. आता मला आहे ना बरं, यस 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 कधी वापरायचं कन्फर्म?
T O
हा, थांब बाळा एक मिनिट. सांची, तू सांग बाळा, सांग. चला, ईएस कधी वापरायचं? ईएस सांग.
जर वाक्याच्या शेवटी ओ
वाक्याच्या का वर्बच्या?
वर्बच्या शेवटी जर O X S C H S H येत असेल तर वर्बच्या शेवटी ई एस वापरावे.
वर्बच्या शेवटी काय काय सांग परत एकदा.
O X S C H S H
O X S C H S H येत असेल
तर वर्बच्या शेवटी
असेल तर
वर्बच्या शेवटी ई एस वापरावे.
वर्बच्या शेवटी
ई एस वापरावे.
ई एस वापरावे. आता एखादा सृष्टीजवळ दे.
एखादा एक्झाम्पल दे बाळा. चल सांग एखादा एक्झाम्पल.
आम्ही रोज क्लासला जातो.
ओ, आम्ही रोज क्लासला
जातो.
जातो. आम्ही रोज क्लासला जातो. आता ह्या वाक्याला इंग्लिशमध्ये लिहायचंय आपल्याला. कसं लिहायचं? चला, आम्ही कोण आहे?
सब्जेक्ट.
रोज काय?
ऑब्जेक्ट.
क्लासला बी काय?
ऑब्जेक्ट.
वर्ब काय?
जातो.
जातो. ह्या वाक्याला इंग्लिशमध्ये लिहायचं आपल्याला. कसं लिहायचं?
We.
आता फॉलो काय करायचंय?
Work.
Formula follow करायचंय. फॉर्म्युला काय म्हणतो? पहिले सब्जेक्ट वापरा. सब्जेक्ट या ठिकाणी आम्ही.
We.
आम्हीला आपण इंग्लिशमध्ये घेतो वी. वीच्या नंतर वर्ब घ्यायचंय. वर्ब या ठिकाणी जाणे. जाणेला आपण काय घेतो? गो. मग गोला एस एस वापरायचंय का? का नाही वापर वापरायचंय? नाही वापरायचं. का नाही वापरायचंय? कारण या ठिकाणी I V you असेल तर फक्त वर्ब घ्यायचंय. हा, म्हणून इथं आपण फक्त वर्ब घेतला. आता राहिला आपला ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय आहे? रोज क्लासला. मग ह्या रोज क्लासला कुठून लिहायचंय आपल्याला? इकडून उलट लिहायचं. लाला काय येतं? टू. We go to. आता क्लासला काय येतं? The class. आणि रोजला काय येतं?
Daily.
Daily. ठीक आहे. निगेटिव्हचं वाक्य करायचंय आपल्याला. निगेटिव्हमध्ये जात नाही करायचं, आम्ही रोज क्लासला जात नाही असं सांगायचंय. मग कसं लिहायचं बरं?
We don't go to the class daily.
We don't go to the class daily. बरं, आता याचं क्वेश्चन वन मध्ये लिहायचं आपल्याला. क्वेश्चन वन माहिती आहे ना? सांगा बरं, क्वेश्चन वन कसं करायचं?
Do you go to the class daily?
काय करायचं? हेल्पिंग वर्ब आधी घ्यायचंय. ते हेल्पिंग वर्ब आहे डू. त्यानंतर हा फॉर्म्युला क्वेश्चन वन साठी हा फॉर्म्युला फॉलो करायचा आहे. हा फॉर्म्युला म्हणतो पहिले do does मधून एक हेल्पिंग वर्ब घ्या. मग आपल्याला डू आणि डज हे घ्यायचंय. कशावर अवलंबून आहे? कशावर अवलंबून आहे? डू घ्यायचं का डज घ्यायचं? हे कशावरून घ्यायचं सांगा पटकन. सब्जेक्ट. सब्जेक्ट या ठिकाणी वी. वी ला काय घ्यायचंय? वी ला डू घ्यायचंय इथं, बरोबर. मग इथं काय घ्यायचंय? Do. Do नंतर आता आपण समोरच्याला प्रश्न विचारतोय, बरोबर. मग आपण समोरच्याला विचारतो तर आम्ही म्हणून विचारतो का तुम्ही म्हणून विचारतो?
We.
तुम्ही. Very good. या ठिकाणी म्हणायचंय तुम्ही रोज क्लासला जातात का? वाक्याच्या शेवटी काय लावायचंय? का लावायचंय? मग डू घेतलं, मग इथं काय घ्यायचंय? यू घ्यायचंय. Do you, त्यानंतर go to, go to the class daily.
Class daily.
Very good. Question tag लावायला विसरायचं नाही. चला, क्वेश्चन टू मध्ये करायचं आपल्याला. क्वेश्चन टू मध्ये डब्ल्यू एच क्वेश्चन मध्ये विचारले जाणारे प्रश्न. आता कसं करायचं यामध्ये सांगा बरं, काय करू? पहिले डब्ल्यू एच क्वेश्चन घ्यायचंय.
You go to the Class daily.
परत एकदा सांगा.
Where, where do
Where do you go?
Daily?
Where do you go daily? Where do you go daily म्हणजे काय झालं मराठीमध्ये समजून सांगा.
कोठे जा- तुम्ही रोज कोठे जाता?
Very good. तुम्ही रोज कुठे जातात? आम्ही रोज क्लासला जातो. हा उत्तर आहे. हे दोन्ही प्रश्न आहे. ठीक आहे. मग हे झालं आपलं आम्हीच. आता ही शीट नेम पैकी एक वाक्य सांगा. सांगा ही शीट नेम एक पैकी यांच्यापैकी एक वाक्य.
क्लासला जाते.
ती जाण्याचं नका घेऊ, दुसरं घ्या.
ती दररोज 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 अभ्यास करते.
ती इंग्रजी बोलते. ती इंग्रजी बोलते. Simple present tense वाक्याच्या शेवटी तत अतिथी घ्यायचंय. ती या ठिकाणी सब्जेक्ट आहे. आता ह्या.